अनंतपुर येथील खून प्रकरणी जत व मिरज तालुक्यातील चौघांना अटक. प्रेम प्रकरणातून कर्नाटकातील व्यक्तीचा खून केल्याचे निष्पन्न. अनंतपुर तालुका अथणी गावच्या बसस्थानकात काही दिवसांपूर्वी एका व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह अज्ञातांनी टाकलेला होता. या खुनाचा उलगडा कर्नाटक पोलिसांनी केलेला असून मयत व्यक्तीचे नाव निवृत्ती इलियास आप्पासाहेब कांबळे, वय सदतीस, मूळ गाव राहणार मदभावी, कर्नाटक असे आहे. अत्यंत गुंतागुंतीच्या असलेल्या मर्डरचा गुन्हा अथणी पोलिसांनी उघडकीस आणला असून हा खून प्रेम प्रकरणातून झालेला असून या खून प्रकरणात साल माळगेवाडी बिळूर नजीक तालुका जत येथील दोन आरोपी व चाबुकस्वारवाडी तालुका मिरज येथील दोन आरोपी असे एकूण चार आरोपींना खून प्रकरणात अटक केली असल्याची माहिती अथणीचे डी एस पी श्रीपाद जल्ले यांनी दिली आहे. अनंतपुर गावातील बसस्थानकात काही दिवसापूर्वी एका अज्ञात व्यक्तीचा खून करून मृतदेह टाकण्यात आलेला होता. हा अज्ञात व्यक्ती कोण याचा तपास अथणी पोलिसांनी केला असता सदरचा व्यक्ती मदभावी कर्नाटक येथील असल्याचे स्पष्ट झाले होते. परंतु या प्रकरणात खून कशासाठी व कोणत्या कारणासाठी झाला, खुनाच्या मारेकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी अथणी पोलिसांनी यशस्वी प्रयत्न केले असून या प्रकरणी जत तालुक्यातील दोघांना व मिरज तालुक्यातील दोघांना खून प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. मयत कांबळे यांनी आपल्या घरी मी महाराष्ट्रात कामासाठी जात आहे, मला रात्री येण्यासाठी उशीर होईल असे सांगून निघून गेले होते. त्यानंतर त्यांचा मृतदेह अनंतपुर या ठिकाणी मिळून आला होता. कांबळे यांचा खून प्रेम प्रकरणातून झाल्याचे निष्पन्न झाले आहे. यासाठी अथणी पोलिसांनी महाराष्ट्रातून खून प्रकरणी चार आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.